दुसऱ्या कोटीत कर्जमुक्तता आली. वडिलांच्या वेळेचे लोकांनी देणे असलेले थकले होते, ते आपोआप वसूल झाले. दर आठवड्यास बाजाराच्या दिवशी ह्यांना दुसऱ्याकडून पैसे वगैरे उसने मागावे लागत. ती पैशाची अडचण भागेनाशी झाली. ती पैशाची अडचण भासेनाशी झाली. हा द्वितीय धनस्थान शुद्धीचा प्रत्यय होय. तिसऱ्या कोटीत पुढील प्रकार घडला. राहणार करडी उपनामक एक लक्षाधीश सावकार मुरगुडास आहेत. त्यांच्याविषयी यांच्या जमिनीचा एक दावा 12 वर्षे चालला होता. पुराव्यांच्या कमतरतेमुळे तो 16 वेळा काढून घेतला होता. अखेरचा प्रयत्न म्हणून यांनी यावेळी दावा मांडला. तो काही प्रयास न पडता, साक्षी वगैरे न होता फक्त कागदपत्रावरूनच त्यांचा ह्यांच्या वतीने फैसला झाला. तसेच बंधू भांडून विभक्त झाला होता, तो प्रेमाने वागू लागला. हा तृतीय पराक्रमस्थान अथवा भातृस्थान शुद्धीचा प्रत्यय होय. चौथ्या कोटीत वरील फैसला झालेल्या दाव्यातील जमिनीचा कब्जा घेण्यास बेलिफास घेऊन गेले असता तिसऱ्या एका मनुष्याने यरझर्वीच्या सदरहू जमीन आपली म्हणून हरकत घेतली. कब्जा घेऊ दिला नाही. त्यावर किरकोळ नंबरात दावा चालून त्यास हरकत करता येत नाही असा कोर्टाने ठराव दिला व जमिनीचा कब्जा मिळवला. पुष्कळ वर्ष जमिनीचा कब्जा मिळाला. पुष्कळ वर्षे ज्याकरिता खटपट करून त्रास सोसला होता त्याचे सार्थक होऊन आनंद झाला. हा चतुर्थ सुखस्थान शुद्धीचा प्रत्यय होय. पाचव्या कोटीत यांचा मुलगा पूर्वी यांना प्रतिकूल होता, तो अनुकूल झाला. यांच्या आज्ञेत वागू लागला. तसेच यांना अध्यात्मग्रंथश्रवणाची प्रबळ इच्छा उत्पन्न झाली. हा पंचम पुत्र किंवा विद्यास्थान शुद्धीचा प्रत्यय होय. सहाव्या कोटीत मागील कज्जातील फितूर झालेले व अकारण विरुद्ध वागलेले साक्षीदार यांना शरण आले. त्यांच्यावर तसेच काही प्रसंग येऊन ते पेचात सापडले व यांच्याशिवाय त्यांचे भागेनासे झाल्यामुळे सल्लामसलतीकरता व इतर अनुकूल सहाय्याकरिता यांचे पाय धरून ते याचना करू लागले.
त्यांना ह्यांनी योग्य ते साहाय्य केले. त्यामुळे त्या गावात पूर्वी शत्रू भासणारे लोक मित्र झाले व ह्यांच्या मनाची धास्ती, म्हणजे ते लोक कोणत्या वेळेस काय करतील ही धास्ती नाहीशी झाली. हा षष्ठ म्हणजे शत्रुस्थान शुद्धीचा प्रत्यय होय. <clears throat> सातव्या कोटीत कित्येक वर्ष चाललेल्या दाव्यात पैसे पुष्कळ खर्च झाल्यामुळे व त्यायोगे पैशाची वेळोवेळ अडचण पडत असल्यामुळे पत्नी यांच्याशी फार विरुद्ध वागत असे. ती आता अनुकूलपणे वागू लागली. हा सप्तम जायास्थान शुद्धीचा प्रत्यय होय. आठव्या कोटीत <clears throat> यांच्या पाठीवर एक एक करट होता. करट म्हणजे नारळा. तो करट नारळा एवढा झाला, <clears throat> पण ते आपोआप फुटून बरे झाले. मृत्युतुल्य वेदना होत होत्या, त्या औषधोपचारा वाचून नाहीशा झाल्या. अर्थात हा अष्टम मृत्यू अथवा गंडांतर स्थान शुद्धीचा प्रत्यय होय. नवव्या कोटीत सगुण साक्षात्कार झाला. ती गोष्ट अशी घडली. एके दिवशी संध्याकाळी यांची गाय नेहमीप्रमाणे यावयाची तशी आली नाही, म्हणून तिच्या शोधाकरिता हे गावाबाहेर गुरांच्या वाटेने निघाले. <clears throat> पुष्कळ शोधले पण ती मिळाली नाही. शेवटी थकून गावाच्या बाहेर त्या वाटेवर एका मारुतीचे देवालय आहे, त्यात ते गेले व मारुती रायाला नमस्कार केला. गायीचा विसर पडला. मारुतीच्या हृदयाशी यांचे हृदय तन्मय झाले. कंठ भरून आला व सद्गदित वाणीने ते प्रार्थना करू लागले की हे प्रभू, तुझ्यासारखा रामभक्त कोणी नाही. तुला नेहमी श्रीरामाचे दर्शन होते, पण कलियुगात मजसारख्या पामराला ते कसे होणार? असे बोलत असता त्यांची वाचा बंद पडली. देहाचा विसर पडत चालला. प्राण पांगुळला. अष्टभाव दाटून आले. काळोखाच्या जागी एकदम प्रकाश पडला व त्यात श्यामसुंदर राजीवलोचन सर्व.